मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे आणि तीच बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा काय माहिती आलेली आहे, तर लाडकी बहीण योजना अडचणीत, अर्थ विभागाने घेतलेले आठ आक्षेप कोणते? बघा आता डायरेक्टली अर्थ विभागानेच याबद्दल आक्षेप घेतलेले आहेत. ते आक्षेप कोणते आहेत नीटपणे समजून घ्या. काय नवीन अडचण आलेली आहे योजनामध्ये, काय नवीन अडचण आलेली आहे त्याबद्दल आपण माहिती समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. हे पहा, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, मात्र या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आता आर्थिक तरतुदी संदर्भात अडचण असल्याचं स्वतः अर्थ विभागाने म्हटलं आहे. आता हे मी तुम्हाला माझ्या मनाने सांगत नाही आहे, लक्षपूर्वक ऐका. मी काय माहिती देतो ती तुम्हाला समजणे खूप गरजेचे आहे. ही जी माहिती आहे, जे आर्थिक तरतुदी संदर्भात अडचण आहे ती स्वतः अर्थ विभागाने याबद्दल माहिती दिली आहे. अर्थ विभागाने याबद्दल म्हटलेलं आहे. बघा, अर्थ विभागाने याबद्दल म्हटलेलं आहे. तर अर्थ खात्यानेच या योजनेबाबत काही आक्षेप नोंदवले आहेत. बघा, अर्थ खात्याने काय आक्षेप नोंदवलेले आहेत ते जाणून घेणं खूप गरजेचे आहे. नंतर योजना सुरू झाली, पैसे मिळणार, परंतु याबद्दल काय नवीन अपडेट येत आहे, याबद्दल काय नवीन आक्षेप आहे, काय अडचण येत आहेत, योजना टिकणार का, योजना कशी चालणार, हे सर्व माहीत जे आहे याबद्दल सर्व माहीत असणे खूप गरजेचे आहे. याबद्दल सर्व माहिती तुम्हाला असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे A T B Guruji YouTube channel तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला, काय आक्षेप आहेत सर्व आक्षेप आपण जाणून घेऊया. आणि बघा किती आठ आक्षेप सांगितलेले आहेत, तर आठ आक्षेप आपण समजून घेणार आहोत. बघा, पहिला आक्षेप इथे दिलेला आहे. हे बघा, सर्व माहिती तुम्हाला देत आहे मी. तर योजनेसाठी बघा आता काय आक्षेप आहे, हा पहिला आक्षेप आहे बरं, नीटपणे समजून घ्या. योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार? बघा पहिला आक्षेप, योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार, या संदर्भातील तरतूद कशी करायची असा प्रश्न विचारण्यात आला आहे. बघा, असा प्रश्न विचारण्यात आला आहे. ठीक आहे, पुढील बघू आपण माहिती. पुढे बघा, राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही, राज्यावर सात पॉईंट आठ लाख कोटीचे कर्ज असताना ही योजना अन्न कितपत योग्य आहे? म्हणजे अन्न लिहिलेलं आहे, ते प्रिंट मिस्टेक झाली असेल तर बघा, योजना अन्न असते म्हणजे ही योजना अन्न कितपत योग्य आहे असं ते म्हटलेलं आहे. म्हणजे राज्यावर बघा पहिलेच स्थिती खराब आहे आणि जवळपास राज्यावर सात पॉईंट आठ लाख कोटीचं कर्ज आहे असं सांगण्यात आलेलं आहे. या बातमीमध्ये जी माहिती आहे तीच मी तुम्हाला सांगत आहे, हे काही मी माझ्या मनाने लिहिलेलं नाही. ही बातमी ऑनलाईन स्वरूपात पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता, गुगलवरती सर्च करू शकता. ही माहिती जी आलेली आहे तीच माहिती तुम्हाला मी देत आहे.
तर राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही, राज्यावर सात पॉईंट आठ लाख कोटीचं कर्ज असताना ही योजना आणणं कितपत योग्य आहे? हे संपूर्ण जे आहे, हे संपूर्ण जे माहिती आहे हे अर्थ विभागानेच म्हटलेलं आहे, त्याबद्दलच ही माहिती आहे. नवीन तुम्हाला काही सांगत नाही, कारण याबद्दल तुम्हाला सर्व गोष्टी माहीत असणे गरजेचे आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे की याबद्दल छोटे असो किंवा मोठे असो सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. पुढे बघा काय माहिती आहे. तर बघा, मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होण्यापूर्वीच योजनेसाठी चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी मंजूर कसे? बघा, चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी मंजूर कसे? पुढे बघा, तर महिलांसाठी आधीच सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बाल कल्याण अनेक योजना आहेत. म्हणजे महिलांसाठी यापूर्वी पहिलेच योजना चालू होत्यात असं त्यांचं म्हणणं आहे, पहिलेच योजना चालू आहेत. पुढे बघा, एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यता. बघा, एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यता म्हणजे काही महिलांना पहिल्या पण पेमेंट चालू आहेत, काही योजनांमध्ये पहिले पण महिलांना पैसे मिळत आहेत, तसेच या योजनेचे पण त्यांना पैसे मिळतील. तर मग ह्या जे लाभ आहे दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. पुढे बघा, पुढे काय म्हटलं आहे, योजनेच्या व्यवहार्यतेचा वरचेवर, बघा काय म्हटलं आहे, योजनेच्या व्यवहार्यतेच्या वरचेवर आढावा घेतला पाहिजे, याबद्दल आढावा घेतला पाहिजे असं म्हटलं आहे. पुढे बघा, मुलगी अठराव्या एक मिनटं, मुलगी अठरा वर्षाची होताच एक पॉईंट एक लाख रुपये देतो, त्यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटी लागतात. बघा, मुलगी अठरा वर्षाची होताच एक पॉईंट एक लाख रुपये देतो असं त्यांचं म्हणणं आहे, त्यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटी लागतात. पुढे बघा अजून, आता ही माहिती समजून घ्या. तुम्हाला पहिले मी हे वाचून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला मी नीटपणे समजून सांगणार आहे की हे काय आहे. ओके, पुढे बघा, प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या पाच टक्के म्हणजे दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयाचा खर्च अवास्तव आहे. बघा, दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयाचा खर्च अवास्तव आहे असे इथे म्हटलेलं आहे. आता ही जी माहिती तुम्हाला मी दिली, ह्याच्या टप्प्याटप्प्याने माहिती दिली, तर बघा लाडकी बहीण योजना अडचणीत, तर अर्थ विभागाने घेतलेले आठ आक्षेप आहेत आणि हे आठ आक्षेप मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ओके, म्हणजे हे जी माहिती आहे स्वतः अर्थ विभागानेच म्हटलं आहे, याबद्दल जी माहिती त्यांनी दिली आहे ही अर्थ विभागानेच ही माहिती आक्षेप काढलेले आहेत, नोंदवलेले आहेत. तर म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तर लाडकी बहीण योजना आलेली आहे, राईट. तर तुम्हाला नीटपणे समजून सांगतो मी, लाडकी बहीण योजना आलेली आहे. योजना आल्यानंतर ती तर जाहीर झाली, फॉर्म भरायला सुरुवात झाला, तुम्ही फॉर्म भरला, सर्वांचे फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहेत, ते अप्रुव्हल देखील होणार आहेत. मग आता हे संपूर्ण झाल्यानंतर आता आक्षेप निघत आहेत की एवढे पैसे लागतील, तेवढे लागतील. आता मित्रांनो ही माहिती निघत आहे, लक्षपूर्वक ऐका.
तर आता जी माहिती काढली जात आहे ते काढोत, परंतु ही योजना तुम्हाला योजनेचा शंभर टक्के लाभ भेटणार आहे, योजनेचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत, त्यामध्ये कुठलाही वाद नाही. परंतु ही जी माहिती सध्या आलेली आहे ही अडचण समोर आलेली आहे आणि जे काही इथे सांगण्यात आलं आहे आर्थिक तरतूद संदर्भात अडचण आलेली आहे ती माहिती समोर आलेली आहे. आर्थिक तरतूदनुसार, कारण कोणतीही योजना आपण काढतो तर त्यासाठी पैसे लागणार आहेत आणि प्रत्येक महिला पंधराशे रुपये देणं त्यासाठी पैसे भरपूर लागणार आहेत. त्यामुळे संपूर्ण पैशांचं आपल्याला बजेट बसेल का या योजनेसाठी, तर त्याचा विचार आणि त्याची अडचण समोर येत आहे, त्याबद्दल ही माहिती समोर आलेली आहे, बातमी समोर आलेली आहे. ओके, तर एक ही बातमी आलेली आहे, माहिती आलेली आहे, जास्त टेन्शन घेण्याची काही गरज नाही. योजना तुमची चालणार आहे, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, त्याबद्दल काहीच तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा फॉर्म हा बरोबर भरला गेलेला आहे, तुम्हाला तुमचे दोन महिन्याचे तीन हजार रुपये भेटतील, काही टेन्शन नाही. परंतु जी माहिती समोर आलेली आहे ती माहिती तुम्हाला समजणे पण खूप गरजेचं आहे की काय चालू आहे सध्या या योजनेसंदर्भात, काय नवीन अडचण येत आहेत, काय नवीन घडामोडी आहेत, ही माहिती तुम्हाला असणे गरजेचं आहे की नाही. त्यामुळे आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता, तुम्हाला याबद्दल सर्व माहिती मिळणार आहे. तर एक ही आक्षेप संदर्भात ही माहिती आलेली आहे, तर जास्त डोक्याला ताण घेऊ नका. जी माहिती समोर आली ती तुम्हाला सांगितली मी, जास्त डोक्याला ताण घेऊ नका, कारण ही बातमी आता लेटेस्ट आली आहे. तुम्हाला अनेक यूट्यूबर चॅनलवरती तुम्हाला अनेक माहिती दिली जाणार आहे. हे तुम्हाला मी काय सांगत आहे, ही व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला स्पष्ट करून देतो आता, कारण आता ही माहिती लेटेस्ट आलेली आहे. यूट्यूबवरती तुम्हाला डायरेक्टली काय सांगितलं जाईल, योजना बंद होणार, हे होणार, ते होणार, असं होणार, तसं होणार, अनेक तुम्हाला काही फेक सांगणार आता यूट्यूबवरती अनेक जण. त्यामुळे तुम्हाला मी ही माहिती देण्यासाठी, समजून सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, काहीच फेक अफ अफवांवरती विश्वास ठेवू नका. फक्त यामध्ये जी आर्थिक अडचण येणार आहे, आर्थिक अडचण त्या संदर्भात तुम्हाला मी माहिती दिलेली आहे, तीच माहिती आलेली आहे, तीच माहिती तुम्हाला मी सांगितलं आहे. फक्त सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, अडचण तर येणारच आहे, कारण योजना एवढी योजना राबवणे सोपी गोष्ट नाही. परंतु यूट्यूबर्स जे आहेत बाकीचे ते तुम्हाला फेक माहिती देऊ शकतात, त्यामुळे तुम्ही जास्त त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला खरी माहिती मिळत असते. आता ही जी माहिती आलेली आहे तुम्हाला ही माहिती सांगितली, जास्त या आठ आक्षेपबद्दल काहीच डोक्याला ताण घेऊ नका. तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तुमचा फॉर्म पूर्णपणे भरलेला आहे, शंभर टक्के तुमचा फॉर्म भरला आहे, तुम्हाला पैसे भेटणार आहेत, बस बाकी टेन्शन सोडून द्या. ओके, माहिती येत राहणार आहेत, नवनवीन अपडेट येत राहणार आहेत, त्याबद्दल जास्त विचार करायचा नाही. आलं लक्षात? सो एक ही महत्त्वाची अपडेट होती आणि स्वतः अर्थ विभागाने याबद्दल म्हटलं होतं, त्यामुळे ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, जे पण छोटे असो किंवा मोठे असो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. आलं लक्षात? त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि काहीच टेन्शन घ्यायचं नाही. सर्व माता बहिणींनी काहीच टेन्शन घ्यायचं नाही, तुमचा फॉर्म भरला, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, बस झालं. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. याबद्दल काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.